Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So good evening everyone. अरे अरे अरे, टेन्शन घेऊ नका, मी रचिता झालेलो नाही आहे, फक्त एक मजा म्हणून मी बोललो आज. कारण रचिता असं काम करते आज जे ती आठवड्यात नाही एकदाच करते. हा बघा, शहाणपणा करते. आता किती वाजलेत? किती वाजलेत? 10:45 झालेत आणि आम्हाला निघायचं आहे. ओके, सो आज म्हणजे निघायचं म्हणजे आम्ही जळगावला चाललो आहे. सो आमची 12ची ट्रेन आहे. मी म्हणलो तर 11ला निघू, तर हिला आजच सगळी कामं करायची जे आठवडाभर केली नाही.
कारण
हिला आजच ते काय केलं तू ते तूप केलं आज, तूप कडवलं आज.
तूप केलं नाही, तूप कढवलं आणि दुसरी गोष्ट
Sorry, तूप कढवलं. मी लग्नानंतर बऱ्याच गोष्टी शिकतोय हळूहळू.
आणि मला बोल दे. दुसरी गोष्ट म्हणजे
अगं तू दमलीस ग, थकलीस ग तू.
मला बोलू दे ना तू.
बघा, हे हा जो घाम आलाय ना, हा जो घाम आहे ना, हा आठवड्यात तर एकदाच येतो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. खूप काळजी घेतो मी.
झालं. मला जसं सांगतोय जसं काय प्रत्येक रोज घर झाडतो, प्रत्येक रोज भांडे घासतो आहे ना.
कारण हे आठवड्यात एकदाच करते ना, मग एकदाच मला बघायला आवडतं.
मी केलेल्या कामाची किंमत कधीच नाही तुला. मी मला बाहेर मला बाहेर जायचंय उद्या, म्हणजे मी चालली म्हणजे माहेरी, खरं म्हणजे सुखात आनंदामध्ये, तरी मी घर झाडून चाललेली.
किंमत आहे ना, किंमत आहे ना, म्हणून मी मनापासून बघतो तुला.
कारण का गावावरून आल्यानंतर मला तो पसारा आणि भांडे बघायचे नाही.
काय नाही, काय नाही, काय इग्नोर, इग्नोर हर. कारण इग्नोर हर.
काय इग्नोर? भांडे भांडे घासले, माझं शिंक बघा पूर्ण क्लीन आहे. भांडे घासून झाले तर घरही झाडून ठेवते की घरी आल्यानंतर मला दिसलं प्रतीक एक काम करत नाही आणि फक्त बोलायला सांगा पटपट पटपट पटपट.
लग्न झाल्यापासून आहे ना, बोलणंच नशिबात लिहिलंय.
A few moments later.
So 10:45ला last update दिलं होतं, त्याच्यानंतर काहीच अपडेट नाही की आमच्या आयुष्यात झालं काय एवढं. तुम्हाला वाटेल की किती वाजले, रात्रीचेच रात्र दिसते बाहेर.
तिकडे ना, ते लोक इकडे उभे उभे.
रात्री का
लाईट.
मी अजून जरा सवय करतो त्यामुळं.
सकाळचे वाजले 4:30ला 5 कमी आहे आणि आमच्या घरी बघा सरप्राईज व्हिजिट कोण आहे. <laughs> आणि चुटकू आहे पण ते झोपलंय अजून. मला माझ्या ते आम्ही स्टेशनवर गेलो आणि मला माझी मैत्रीण भेटली. बरं झालं की नाही आपण भेटलो, पण थोडा वेळ तिथे गप्पा झाल्या आणि एक तास गाडी लेट झालेली होती ऑलरेडी.
नाही आलो.
एक तासचे 5.5 तासाला गेले.
आता डायरेक्ट 5:30. <laughs> म्हणजे गाडी ॲक्च्युली टायमिंग होता 8 वाजेला येणार होती, ती घरी लेट कळली आम्हाला, 12 वाजेला येणार असं कळलं. म्हणून आम्ही निघतानाच 11ला निघालो. तिथे गेल्यानंतर पाहतो तर ती सकाळी 5 वाजून 10 मिनिटांना येणार होती. सो मग आम्ही घरी आलो, म्हटलं हे ना खूप दूर राहत होते, म्हटलं आमच्या घरीच चला, त्याच्यापेक्षा घर जवळ होतं. मग आम्ही घरी आलो, 3 तास झोपलो, तर 4:30 झाले. आता निघतो परत स्टेशनवर जायला. तिथे जाऊन माहिती नाही अजून काय अपडेट येणार आहे, बट let's go, आता बघू काय होतं. आज झोप पण नाही झाली आणि काहीच नाही झाले, डोळ्यात झोप.
बघा बघा ना, जळगावला जायचंय कोणाला, त्रास होतोय कोणाला.
पण आम्ही पण बिचारा किती वर्षांनी भेटलो आपण, जवळपास 10वी नंतर भेटलोच नाही ना तसं, 2013 नंतर डायरेक्ट आत्ता. Hi, good morning. नाही, झोप नाही झाली आहे.
ते डोळ्याचं इथं काय झालं तुला?
काय माहिती काल काय लागलं, बोट लावलं असेल, नख लागलं असेल, काहीतरी लावलं तिने.
ते ना काल लागलं तिला काहीतरी. हा, कोणाचं तरी वाटलं असेल ते वाटतं.
आमची अजून मजा संपतच नाहीये. आता इथं आल्या परत कळलं 5:10ची ट्रेन आहे. 5:10ची ट्रेन होती, आता 6:20 दिसतंय, पण माहिती नाही कधी काय होणार.
नीट बोल.
आता झिरो पुणे दानापूर एक्सप्रेसनी यायचा बघू नका, काही खरं नाही.
असं नको बोलू, कधीतरी होत असं.
अरे अरे नेहमी होतं ते, ड्रायव्हरनी पण मला सांगितलं. मागाशी आम्ही जे कॅबनी गेलो ना, त्यांनी पण आम्हाला सांगितलं ही नेहमी लेट असते. आणि ही तर आता 10 तास लेट आहे, आता 11 तास, अजून माहिती नाही येणार की नाही. नुसतं मालवाहू कामगारासारखं झालंय.
चहा मिळतोय ना?
हा पितोय ना.
मला ते मिळत नाही.
चहा पिणं चांगलं नसतंच आणि मुलींसाठी तर नाहीच.
मग काय घेतोय?
मला आवडतो ना, मला आवडतो म्हणून मी घेतोय. आमची म्हणजे मस्त मजा चालू आहे. आता इथं आल्यावर वाटलं लवकर येईल ट्रेन, पण आता ट्रेन परत 6:20 दिसतंय अजून.
त्या टायमाला घरी पोहोचलो असतो आपण.
आणि
पोहोचायचा टाइमच दाखव मला.
बॅगेचं वजन डबल झालंय त्याच्या नादाने.
5:20 ला आतापर्यंत आपण घरी पोहोचलो पण असतो.
हो ना.
जळगावला अजून इथून निघालो नाही. दम बिर्याणी म्हणजे काय? दम बिर्याणी म्हणजे म्हणायचं काय त्यांना? बिर्याणीला दम देत.
कधी कधी आहे ना कानावर हात ठेवायचे, म्हणजे कसं होतं काही गोष्टी नाही ऐकलेल्या बऱ्या असतात. व्हिडिओ व्हिडिओ
आले आले. तुम्ही असं नका,
नाही, मी काय म्हणतो, तू खरंच ऍक्च्युली तिथं जायचं होतं. सर थांबा, तू मी का सांगत नाही, आत्ताच सांगा, करायला पाहिजे होतं.
आम्ही कंप्लेंट करतो तुमची आता, काहीतरी करा तुम्ही.
तो डायरेक्ट म्हटला असं, मॅम मोबाईल नीचे रखे, मॅम मोबाईल नीचे रखे. त्याने 100% गेला असं. तो फक्त वैतागलाय, तो डायरेक्ट ऐकतच नाही, असं असं मान टाकून बसला डायरेक्ट.
सगळे दुनिया तुला विचारते काय करणं.
इकडे इकडे कर कॅमेरा. मी आत्ता अबोलीला म्हणलं की जाऊ दे आता जळगाव कॅन्सल, पण नाही नाही नाही, अचानक अचानक तिला पावर आली, ताकद आली.
जळगाव कॅन्सल नाही होणार. चल चला, मालवाहू कामगार रेडी आहे,
जळगावचं नाव ऐकताच ताकद आली.
मालवाहू कामगार रेडी आहे. ती एक दुसरी बॅग घे, मी घेते. चल व्यवस्थित माल वाहून ने, तुला मी 1 रुपया देईन.
500 रुपये देईल.
1 रुपया, 1 रुपया शगुन का 1 रुपया दूंगी मैं, अच्छे से माल वाहो. मी म्हणते काय माल वाहो. पुणे दानापूर आली आली गाडी आली गाडी गाडी आमची नाही आहे, नाही नंबर वेगळी आहे, दानापूरच आहे आमची, पण वेगळं आहे. हे देखो, हे दानापूर जो लिखा आहे ना, पण हे आमची नाही आहे. ओहो, प्रतीक जवळ गेली इशिका.
अरे आली कस काय ती तुझ्याजवळ? माझ्याजवळ अजून आली नाही.
क्यूट बाळांना,
<laughs> तेव्हा झोपायच्या मूड मध्ये होते. हा
क्यूट बाळांनाच घेतो मी आता.
काय म्हटलं?
क्यूट बाळांनाच हातात घेतो मी.
हा तेव्हा ती बिचारी किती मस्त आली.
आणि ते आली माझ्याकडे.
मग सो गाईज आम्ही केव्हाचे इथे बसलेलो आहे, खरंच वैताग आलेला आहे. आणि त्या स्टाफच्या इथे जाऊन जाऊन सगळेजण विचारताय केव्हा येईल गाडी, केव्हा येईल गाडी. त्यांना पण माहित नाही, पण लोक विचारे खरंच इतके प्रॉब्लेम सांगताय. काहींचे पेपर आहेत, काहींचे काय प्रॉब्लेम सांगितलंय,
कोणाचं इमर्जन्सी आहे, कोणाचं
घरी आजारी आहे, पप्पा आजारी आहे वगैरे, की जायचंय मला घरी, पेपर आहे मुलांचे, तर उलट सगळे इमर्जन्सी धाब्यावर बसले. 10 तास कस काय लेट होऊ शकते गाडी? प्रतीक कुछ कर ना यार. बिचाराने आशा सोडून दिलेली आहे. <laughs> प्रतीक उठ ना, कुछ कर नाही. बघ आमची याच्यानंतर आमची गाडीच येईल बरं का. बघा तुम्ही आता वंदे भारतही लेट आहे आज, माहितीये?
नाही आपली टेन्शन
वंदे भारत लेट आहे आज असं सांगते. आज वा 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 वा, आनंदाचे जरा लहरी आल्या आमच्यामध्ये जरा. काल रात्री आमची गाडी येणार होती 8 वाजेला, आता B2 आता दाखवलेलं आहे, आता येते जवळपास. किती वाजले बघायला लागतील, पण 7:30 8 तर झालेच. चलो बाबा गाडी लवकर या. आली ग बाई, आली ग बाई. चेहऱ्यावरती हसू आलं, याच्या चेहऱ्यावरती काय हसू नाही आलं.
फायनली आली आहे. आता माहित नाही पुढे काय होतं.
हा ना, आता थोडाफार तरी चेहऱ्यावर हसू आलं की गाडी आली आहे.
After 11.5 hours.
खरंच आहे, 11 तासानंतर हा प्रवास कायम लक्षात राहील. आता लवकर लवकर घरी पोचवा फक्त.
4-12 पर्यंत गेली पाहिजे घरी.
हा काहीतरी चमत्कार करायला सांग. बापरे, 11-12 तासानंतर.
आयुष्यात पहिल्यांदा एवढा वेळ थांबायला लागलं ट्रेनसाठी. तुम्हाला सांगतो, जी ट्रेनचा नंबर 0 पासून चालू होतो त्या ट्रेनचं तिकीट कधी बुक करू नका.
आणि हे कोणी सांगितलंय? स्टेशन मास्तरने स्वतः.
आम्हाला न्यूज कळली अशी, 0 पासून आल्यावर गाड्या बुक करू नका, ते अशाच लेट होतात.
प्रतीकचं नेहमीचं टास्क, त्याचा तर बर्ड टाकला त्याने वरचा, तर माझाही टाकून देतोय विचार.
नीट टाक रे, नीट टाक. बोल की मग आता.
माझा आवाज एवढा नाही ना, तू तुझ्या हेडफोनमधनं आवाज येत असेल आता.
बोल तू.
फायनली आता वाटतंय जळगावला पोचतोय बाबा, एवढ्या एवढ्या अथक परिश्रमानंतर. माझं डोकं जड झालंय, सगळं झालंय, काय सांगायचं.
वर नको येड्या. गाईज, आम्ही आता जळगावमध्ये पोहोचतोय, पण खूप खरंच मला आता मी आयुष्यात कधी या पुणे दानापूर एक्सप्रेसने कधीच येणार नाही, कधीच नाही. गाडी
Pune Danapur special
Pune Danapur special 01481 आयुष्यात कधीच येणार नाही. म्हणजे 12 तास Late, 12 तास लेट.
ban.
आयुष्यात पहिल्यांदा मी गाडी लेट आली. आणि सकाळी 5, 5:30पर्यंत पोहोचणार अपेक्षित असलेली गाडी 8ला तर फक्त पुण्याला आली.
म्हणजे टायमिंगचं जोकच करून टाकलं या गाडीने.
संध्याकाळी केव्हा पोचते? वरतून खायला पण काहीच येत नाही आहे, नुसती मजा आहे.
तर आम्ही इकडं आण कॅमेरा, इधर आहो कॅमेरा.
वेफर्स चिप्स खातो.
आम्ही ते वडापाव घेतला एका दादाकडनं. त्याला विचारलं, बाबा इथं कोण खायला काय येत नाही? त्यांनी सांगितलं या गाडीत कोणच येत नाही खायला, कारण या गाडी नेहमी रिकामीच असते. आता हे आम्हाला माहिती नव्हतं. सो एक्सपिरियन्स कधी कधी आपल्याला खूप शिकून जातो, तेच आहे.
शिकवून जातो. जाऊ दे आता, जास्त काही बोलत नाही. मनमाड आलेलं आहे. 2-3 तासानंतर जळगाव येणार आहे फायनली.
2-3 तास
हा, मनमाड ते जळगाव 2, 3, 2.5-3 तास आहे.
मनमाडच्या पुढं थांबवलीच राहिली गाडी.
फायनली अथक परिश्रम आणि अथक कष्टानंतर विचार आमचं जळगाव आलेलं आहे. टाळ्या वाजवा टाळ्या. पिंपराळा गेट आलंय.
सकाळी असं तोंड असं तुझं असं सकाळी येऊन गेलो होतं, आता मी कशी जाणार.
हो ना, फायनली पोचलो ना. पण बघून घ्या, आमची ट्रेनमध्ये एकही जण जागा नाही आहे. किती वाजले आता दाखव प्रत्येक टाईम. 4:30. सकाळी जी बसलेलो आहे आम्ही ट्रेन अशीच आहे, सगळे झोपले मस्त. चला उठा आता, आलंय स्टेशन आलंय. आलो, चला चला, जळगावला आलो फायनली.
यावेळेस खूपच स्ट्रगल झाला जळगावला यायला.
दानापूर एक्सप्रेसने येऊ नका याच्या पुढे.
हा. ज्या ट्रेनचा नंबर 0 पासून स्टार्ट होतो त्या ट्रेनचं तिकीटच बुक नका करू. चला आलोय आता, तर परत उद्या परत प्रवास आहे, उद्या लगेच निघायचं आहे.
लगेच रिटर्न आहे, एका दिवस थांबणार आहे.
मागच्या वेळेस 3-4 दिवस थांबलो होतो, पण त्यावेळेस खूप टाईट शेड्यूल असल्यामुळे लवकर लगेच निघावं लागणार आहे. उद्या. अबोली तिच्या माहेरी आली आहे आणि मी माझ्या सासरी आलोय. माझे मस्त लाड होतात सासरला.
माझी वाट लावतो.
आले ग बाई.
आले ग बाई, 12 तासांनी लेट.
या.
सकाळी येणार आम्ही, संध्याकाळी आलोय.
सूर्योदय नाही पण सूर्यास्त.
सूर्यास्त पाहिला.
सूर्य आहे.
थांबले. पुढे ये, पुढे ये.
कार्यक्रमाला तुम्ही लोक नाही तर काय आम्हाला मजा आली असते का?
चला, जाऊ द्या.
जा.
काय म्हणता काका?
बस बढिया आहे बिलकुल एकदम.
या या या.
म्हणून म्हणलं.
हो बाप्पा, किती आनंद दिसतात.
सूर्योदय होता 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 तो सूर्यास्त झाला.
शंभा झोपला बिचारा.
हा.
अगं तोही लवकर झोपत नव्हता, आत्ता झोपला.
तो म्हणे आते येते.
यांच्या 15 मिनिट आधी, म्हणून आम्ही दार बिर लावून घेतले.
तू पहिले झोप आणि येणार आहे बेटा सगळे. आपली बॅग घेते का बेटा?
हो.
कुठे?
बाहेर आहे प्रतीक, बॅगची बॅग आहे.
चला, सगळं आले पण छान वाटलं बाई.
हो.
तुम्हाला होतं आमच्या घरी, पण आता काय.